गेल्या काही दिवसापासून राज्यात मुसळधार पाऊस होत आहे. या पावसामुळं नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. जलप्रकल्पांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणीसाठा वाढण्यास सुरुवात झाली आहे. दिनांक तीस जुलै रोजी झालेल्या अत्यंत मुसळधार पावसामुळे पातूर तालुक्यातील बाभुळगाव, तांदळी, शिर्ला, भंडारज, पातूर, खामखेड, आगेखेड, कोठारी या शिवारातील शेतकऱ्यांच्या शेतीचे प्रचंड नुकसान झाले. आज माननीय आमदार श्री बळीरामजी सिरस्कार यांनी खामखेड, आगेखेड या शिवारातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधून सविस्तर चर्चा केली. तालुक्यातील नुकसानग्रस्त शिवारातील तात्काळ पंचनामे करण्यात यावे अशी संबंधित अधिकारी यांच्याशी सकारात्मक चर्चा केली. यावेळी भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी बांधव उपस्थित होते. तर दुसरीकडे सततधार पावसामुळं कपाशी, मका यासह खरीप हंगामातील पिके पिवळी पडण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या आहेत. मागील दहा ते पंधरा दिवसापासून रिमझिम पाऊस सुरू आहे. पंधरा दिवसापासून सूर्यदर्शन झालेले नसल्यामुळे याचा पिकांना मोठा फटका बसत आहे. रोजच्या रिमझिम पावसाने मका, भुईमूग, मूग, तूर पिवळे पडत आहेत. कपाशी पिकावर मर रोग पडत आहे. रोजच्या सततधार पावसामुळे खरीप हंगाम धोक्यात आला आहे. यावर्षी मूग नक्षत्रात सुरुवातीस पावसाने हजेरी लावली आहे. यामुळं जूनच्या दुसऱ्या आठवड्यातच पेरणीला सुरुवात झाली आहे. एकही मोठा पाऊस झाला नसला तरी अधूनमधून पडणाऱ्या रिमझिम पावसाने पिके जोमात वाढली आहेत. यावर्षी मोठा पाऊस नसला तरी पिके जोमात असल्यामुळे शेतकरी खुश होते. रोज सततधार पाऊस हजेरी लावत आहे. यामुळे जोमात आलेली खरीप पिके पिवळी पडत आहेत. मका पिकावर अळीचा प्रादुर्भाव झाला आहे. शेतकऱ्यांनी फवारणी केली पण पावसाची उघडीप नसल्याने फवारणीचा परिणाम झाला नाही. यामुळे खरीपातील मका, मूग, भुईमूग, तूर ही पिके पिवळी पडत आहेत. रोजच्या पावसामुळे त्यांची मुळे कुजत आहेत. तसेच ढगाळ वातावरण असल्याने किडीचा देखील प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.